गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायला जावं. आजचा व्हिडिओ हा माझा स्वतःवर तयार केलेला आहे, परंतु हा पहिला भाग आहे. म्हणजे मी ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदरचा हा पहिला भाग आहे. दुसरा भाग वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर मला काय फायदा झाला तो. मी पोपटराव बोरुडे, माझं वय आता सहासष्ट चालू आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर माझं अठ्ठ्याऐंशी किलो वजन होतं आणि शिवाय बी पी आणि शुगरसुद्धा होता. एक सहा दोन हजार एकवीसपासून मी ऑनलाईन व्यायाम करायला आणि संतुलित आहार घ्यायला सुरुवात केली. सात महिन्यात माझं बावीस किलो वजन कमी झालं आणि टॅबलेट फ्री आयुष्य अनुभवतोय आणि हे पण डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. मित्रांनो, हा भाग माझं म्हणजे जुनं रूप आहे, म्हणजे आपण त्याला बिफोर म्हणतो. आणि पुढचा जो भाग आहे, भाग नंबर दोन, तो आफ्टर म्हणजे तो नंतरचा भाग आहे. तो नंतर मी जे तुम्हाला शेअर करणार आहे, दोन्ही एकत्र लिंक तुम्हाला मिळून जातील. परंतु हा हे जे फोटो आहेत, आता हे फोटोच्या रूपात आहेत, म्हणजे त्यावेळेस मी कसा होतो या संदर्भातले ते फोटो आहेत. आणि या यावेळेस मी ज्यावेळेस ह्या फॅमिलीमध्ये आलो त्यावेळेस मला व्यायामसुद्धा जमत नव्हता किंवा उठायलासुद्धा जमत नव्हतं. ती हिस्ट्री तर मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सादर केलेली आहे. परंतु यामध्ये आता हे कर्डिले साहेब आणि आम्ही जुना फोटो आहे माझा त्यावेळेस. आता हे फोटो काही पूर्ण घेता येत नाही कारण यूट्यूबला तो प्रॉब्लेम येतो आहे, परंतु जे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तो मी दाखवला आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हे जे फोटो आहेत हे माझे दोन हजार एकवीस सालाच्या अगोदरचे आहेत, म्हणजे कोरोनाच्या अगोदर. आता हा बघा, कोरोनाचं मी इंजेक्शन घेतलेला फोटो आहे आणि ऑनलाईन व्यायाम करताना मी त्यावेळेस बरमुडा आणि बनेलवर व्यायाम करत होतो. आता तर खूप सुधारणा झाली त्याच्यामध्ये, माझे तर झाली आणि कॉलमध्ये पण सुधारणा झालेली आहे. त्यावेळेस कशा उड्या मारायचं, कसे व्यायाम करायचे, परंतु नंतर चांगलं प्रशिक्षण भेटलं मला माझ्या मेंटरकडून, स्पॉन्सरकडून, आणि मग माझं जे वजन कमी झालं, अगोदर वजन कमी झालं, Disclaimer आहे हा माझा, वजन कमी झालं आणि मग त्यानंतर माझी शुगरची गोळी आणि बी पीची गोळीसुद्धा डॉक्टरच्या सल्ल्यानुसार बंद झाली. पण तो खरा जो व्हिडिओ आता हा तो खरा व्हिडिओ नाही आहे असं नाही म्हणत मी, परंतु हा व्हिडिओ माझा म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदरचा आहे. परंतु खरा व्हिडिओ माझा म्हणजे ज्यावेळेस माझं ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो ना आपण, जो बदल झाला ना माझ्या शरीरातून, वजनात आणि रोगमुक्त टॅबलेट फ्री जीवन, तो खरा व्हिडिओ आहे. तो मी तुम्हाला नंतर मी तो सादर करणारच आहोत. परंतु ह्या व्हिडिओमध्ये असे फोटो पण नाही आहेत. ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पण आहेत, म्हणजे कसं आता हे स्थिर चित्र आहेत, परंतु याच्यामध्ये म्हणजे आपण काय म्हणतो त्याला मुव्हिंग, म्हणजे असं हालचाल करणारे सुद्धा व्हिडिओ आहेत, ते पण मी यामध्ये टाकलेले आहेत. शेव व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बघा आता हे हिरो कोण आहे ते ओळखा तुम्ही. आणि मग नंतर मग व्हिडिओ ह्या लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा कोरोनाच्या टायमाला मी इंजेक्शन घेतलेले फोटो आहे ती डॉक्टर ते आहेत अशा अशा पद्धतीने. चला, ओके, thank you.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आता मगाशी जे आपण स्थिर चित्राचं दाखवलं ते आता हे म्हणजे प्रत्यक्ष व्यायाम मी त्यावेळेस दोन हजार एकवीसच्या दरम्यान कसा व्यायाम केला याचे थोडेसे व्हिडिओ मी दाखवलेत, परंतु सगळ्यात चांगले व्हिडिओ माझे म्हणजे चांगला व्यायाम, चांगलं वजन झालेलं कमी आणि रिझल्ट माझा आलेला हा भाग दुसरा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता यामध्ये काय होतं, मी त्यावेळेस नवीन होतो, त्यामुळे आपले थोडे म्हणजे तोडके मोडके व्हिडिओ काढले कसे तरी, जसे जसे विचारून कोणाला तरी, परंतु त्यामध्ये म्युझिक वगैरे गाणे वगैरे हे असं काय प्रकार नव्हता. परंतु ज्यावेळेस ऑनलाईन व्यायाम होतो त्यावेळेस म्युझिकवर आपण किंवा गाण्यावर तिकून कॉल सेंटरवरून म्हणजे म्युझिक लावलं जातं आणि त्यावर आपण इकडं आपल्या ऑनलाईन घरामध्ये प्रत्यक्ष एक बाहेर घराच्या न जाता व्यायाम करत असतो. परंतु हे त्यावेळेचे जुने व्हिडिओ आहेत, याला काही गाणं मला लावता येत नव्हतं त्यावेळेस. आता कुठल्याही प्रकारचं काही पण करू शकतो आपण, तो भाग वेगळा, कारण आता आपण एक्सपर्ट झालो त्यामध्ये. अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. बघा, तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ह्या ऑनलाईन व्यायामाने काय फायदे होतात त्यासाठी पुढले व्हिडिओ पहा. Okay, thank you.
शिवं सुन्दरा. सत्यं.
सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही मानसाची.
पहले ये तुम पर हंसेंगे, फिर पूछेंगे किया।
जब टमी कम करना हो, टमी कम करने का एक बेस्ट फॉर्मूला मैं आपको बताती हूँ. जब मुझे बहुत तेज़ भूख लगी है ना, तब मत खाना. जब मेरी भूख आग होती, भूख की आग होती है, वो बहुत तड़पती है. वो जितना तड़पेगी ना, वो आग आपके सेल।
आजच्या काळात जाड असणं हे पाप आहे, कारण त्या लोकांना ना त्यांच्या आवडीचे कपडे भेटतात. एक तर त्यांना ते कपडे शिवून घ्यावे लागतात, नाहीतर दुकानात अवेलेबल असतील ते कपडे त्यांना विकत घ्यावे लागतात. रिक्षावाला पण जाड लोकांकडून एक तर तीन सीटांचं भाडं घेतो किंवा स्पेशल करा म्हणतो. बरं, या लोकांना कुठं अर्जंट जायचं असलं आणि ते रस्त्याच्या कडाला उभे राहिले तर कुठलाच मोटरसायकलवाला यांना लिफ्ट देत नाही. बरं, स्वतःचे मित्र पण ए तू माझ्या गाडीवर बसू नको, तू बसला तर मागचा टायर फुटल असं बोलून उपहास करतात. व्यवस्थित चालता येत नसल्यामुळे बाकीचे लोक या लोकांकडे विचित्र नजरेने बघतात. हा झाला जगाचा त्रास आणि आरोग्याविषयी त्रास तर वेगळाच. अतिवजनामुळे या लोकांना गुडघेदुखी होते किंवा हाय बीपीचा त्रास होतो, जास्त तब्येतीमुळे दम्याचा त्रास पण होतो आणि या सगळ्या त्रासाबद्दल सतत विचार करून मनाला पण त्रास होतो. त्यामुळे एकच विनंती करतो मित्रांनो, चालत जा, धावत जा, व्यायाम करा, कारण शरीर हीच आपली खरी संपत्ती.
खाऊन खाऊन वजन वाढवलंय ना, मग खाऊनच कमी करा. कसं ते आम्हाला विचारा. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, इथे पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळून जातील.
लोग देखकर बोलते थे पहले, ये कुछ नहीं कर पाएगा। आज देखकर बोलते हैं, ये तो बहुत आगे जाएगा।